भस्मासूर नावाच्या राक्षसाने असं ठरवलं की आपल्याला वरदान प्राप्त करून घ्यायचं आहे. कुणाकडून? भगवान महादेवाकडून वरदान प्राप्त करून घ्यायचं आहे. पण करावं काय? आणि महादेवाला सगळ्यात प्रिय काय असेल तर ते भस्म आहे. पहा, भस्म सगळ्यात प्रिय आहे भगवान शंकराला. मग हा भस्मासूर विचार करू लागला की बाबा, या भगवान महादेवाला आपल्याला प्रसन्न करून घ्यायचे, पण कसं घ्यायचं? पहिल्या दिवशी काय झालं? तो स्मशानभूमीमध्ये गेला. कोण? भस्मासूर. हो का नाही? गेला का? मला माहित नाही. भस्मासूर कुठे गेला? स्मशानभूमीमध्ये गेला आणि ताजं भस्म घेतलं आणि भगवान भोलेनाथाला आणून दिलं. हे बघा देवा, मी तुमच्यासाठी भस्म आणले. भगवान शंकर अतिशय प्रसन्न झाले, अतिशय आनंदित झाले की बाबा, तू माझ्यासाठी ताजं ताजं भस्म आणलंस. प्रेमाने ते भस्म लेवायला सुरुवात केली. भस्म सर्वत्र अंगाला भस्म लावून घेतलं. पहिला दिवस झाला. या भस्मासुराने विचार केला की बाबा, हा देव फक्त भस्मानं हा देव खुश होणार, मला माहितीये हा वरदान देणार आहे म्हणून, पण माझा देव भोळा आहे, पण कसा ऐका. दुसऱ्या दिवशी तो परत स्मशानभूमीमध्ये गेला आणि परत भस्म आणलं. देवा, हे बघा, हे ताजं ताजं भस्म आहे, तुम्ही लावून घ्या. भगवान शंकर अतिशय उत्साहित झाले भस्म लावण्यासाठी. वा वा, मला ताजं ताजं भस्म मिळालं. असं किती दिवस चाललो? 8 दिवस, 15 महिना. आणि भगवान शंकराने त्या भस्मासुराला असं वरदान दिलं. त्याच्यावरती प्रसन्न झाला माझा देव आणि त्याला वरदान दिलं की हे बघ, तुझा हात तुझ्या डोक्यावर पडल्याशिवाय तुला मरण येणार नाही. काय वरदान मिळालं? तुझा हात तुझ्या डोक्यावर पडल्याशिवाय तुला मरण येणार नाही, तू मरणार नाही, असं तुला वरदान देतो. महाराज, त्या भस्मासुराला वरदान भेटलं आणि संपूर्ण सृष्टीमध्ये त्याने हाहाकार मातवला. लोकांना छळू लागला, साधू संतांना त्रास देऊ लागला. आणि सगळे देव भगवान शंकराकडे आले आणि सांगितलं, देवा, हे काय केलं हो तुम्ही? हा भस्मासूर सगळ्यांना त्रास देतोय, याने संपूर्ण सृष्टीमध्ये हाहाकार मातवलेला आहे. देवा, याचं काहीतरी तुम्ही केलं पाहिजे. पण ऐका, ज्यानं मला वरदान दिले त्याच्या डोक्यावर हात ठेवून मी त्यालाच भस्म केलं तर मला कसलीच भीती नाही राहणार. बघा, ज्याच्याकडून वरदानाची प्राप्ती करून घेतली त्यालाच मारण्याचा तो दुष्ट विचार करू लागला. आणि विचार करत असताना काय करावं काय करावं, भस्मासुराला भगवान भोलेनाथांनी बोलवून घेतलं. उत्कृष्ट असं मंगलवाद्य वाजू लागलं आणि मंगलवाद्य वाजत असताना भगवान शंकराने अशी युक्ती केली, ब्रह्ममुरारी सुरार्चितलिंगम निर्मल भासित शोभितलिंगम. त्या भस्मासुराने पखवाज टाळ टाळ पेटीला आवाज, जय हो. हे बघा, भगवान भोलेनाथ नृत्य करू लागले. याला मारायचंय, माझ्या भक्तांचं रक्षण मला करायचंय. टाळ हा, जय हो. माझ्या भक्तांचं रक्षण मला करायचंय. पेटीला माईक लावा. माई बाप, तो भोळा सदाशिव आहे, तोच भोळा सदाशिव. माझे भक्त खूप त्रासामध्ये आहेत, खूप त्रासिकलेले आहेत माझे भक्त, मी काय करू? भगवान महादेवाने नृत्य करायला सुरुवात केली. जय हो. सुंदर असा कमरेवरती हात ठेवला, कमरेवरती हात ठेवला, कंबर डोलायला लागली. भगवान महादेवाचं ते रूप डोळ्यासमोर आणा. कंबर डोलवत असताना हात वरती केला आणि हात वरती करून माझा भोळा सदाशिव प्रयत्न करू लागला की बाबा जय हो. वा. असा प्रयत्न करू लागला माझा भोळा सदाशिव, मी याचा हात डोक्यावर कसा ठेवू? कंबर डोलायला लागली. एक पाय अद्दर केला, एक पाय इकडे हलवू लागले, एक पाय उजवीकडे हलवू लागले आणि इतकं सुंदर चेहऱ्यावरती स्मित हास्य. वा, माझे देव इतके गोड दिसू लागले, द्रष्ट काढू वाटू लागली माझ्या देवाची. भस्मासुराला सांगितलंय, बघ हात वरी कर. भस्मासुराने हात वरी केला आणि हात वरी करून भोलेनाथ आपल्या हाताने हाताचे नृत्य करू लागले.
माई बाप, आता एक हात खाली घेतला आणि दुसरा हात असा केला, हात घेतला आणि पटकन हात डोक्यावरती ठेवला आणि डोक्यावरती हात ठेवल्याबरोबर तो भस्मासूर जळून भस्म झाला. भगवान भोलेनाथाला सर्व देवांनी हार घालायला सुरुवात केली, पुष्पांची वृष्टी करू लागले सर्व देवी देवता. अतिशय सर्व सृष्टीमध्ये आनंद ही आनंद आहे. तव अद्भुतम, अतिशय उत्कृष्ट सृष्टीची रूपरचना झालेली आहे. गायीच्या वक्षलस्तनातून दुधाच्या धारा आपोआप वाहत आहे. ऋषी मुनीची यज्ञ आपोआप प्रज्वलित झाली आहे. सर्वत्र आनंद ही आनंद आहे. माई बाप, कशासाठी? राम. सगळ्यांनी गायन करायला सुरुवात केली आणि माझ्या देवी देवतांनी सांगितलं, महेशाची मूर्ती हात तरी करा म्हणले. हा, सगळ्यांनी सगळ्यांनी हात तरी करा. हरी ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
हा, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. याच्यातून आपल्याला एकच गोष्ट घ्यायची आहे, जो देतो, ज्याला द्यायला येतं त्याला घ्यायला सुद्धा येतं. फक्त एवढी गोष्ट लक्षात ठेवा.